कृषी अभ्यासक्रमाचे वेळापत्रक जाहीर. अर्ज नोंदणीस 4 जुलैपासून सुरुवात. एमएचटी सीईटीच्या गुणवत्तेच्या आधारे प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत असलेल्या कृषी अभ्यासक्रमाच्या पदवी प्रवेश प्रक्रियेला 4 जुलै रोजी सुरुवात होत आहे. कृषी अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेची अंतरिम गुणवत्ता यादी 21 जुलै रोजी तर पहिल्या फेरीसाठी गुणवत्ता यादी 30 जुलै रोजी जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती सीईटी कक्षाकडून देण्यात आली आहे. प्रवेश प्रक्रियेच्या वेळापत्रकानुसार ऑनलाईन प्रवेश अर्ज व कागदपत्रे अपलोड करण्याची तारीख 4 ते 17 जुलै दरम्यान. अंतरिम गुणवत्ता यादी सायंकाळी 5:30 नंतर 21 जुलै रोजी प्रकाशित करण्यात येईल. हरकती नोंदवण्यासंदर्भात 22 ते 24 जुलै दरम्यान वेळ देण्यात आला आहे. तक्रारींची यादी 25 जुलैपर्यंत सायंकाळी 5:30 नंतर प्रसिद्ध करण्यात येईल. पहिल्या फेरीसाठी उपलब्ध जागांची प्रसिद्धी यादी 26 जुलै रोजी तसेच प्राधान्यक्रम नोंदविणे 27 व 28 जुलै रोजी असणार आहे. पहिली फेरी 30 जुलै रोजी सायंकाळी 5:30 नंतर जाहीर करण्यात येईल. यानंतर महाविद्यालयात प्रवेश घेण्यासंदर्भात 31 जुलै ते 2 ऑगस्ट दरम्यान यादी जाहीर होईल. दुसऱ्या फेरीसाठी जागांचा तपशील 3 ऑगस्टला सकाळी 9 वाजता जाहीर करण्यात येईल. 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये कृषीच्या 9 अभ्यासक्रमांसाठी राज्यामध्ये 17,676 जागा आहेत. यामध्ये शासकीय महाविद्यालयांमध्ये 3626 जागा तर खाजगी महाविद्यालयांमध्ये 14,150 इतक्या जागा आहेत, अशी माहिती कृषी विभागाचे परीक्षा समन्वयक डॉक्टर मंगेश निकम यांनी दिली आहे.